करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
या तारखेपर्यंत शक्तीपीठ महामार्ग विरोधी लढ्याची पुढील दिशा ठरवूया, आमदार सतेज पाटील. शक्तीपीठ महामार्गाविरोधातील शेतकऱ्यांची ऑनलाईन राज्यव्यापी बैठक संपन्न झाली. या बैठकीत बारा जिल्ह्यातील बाधित शेतकरी सहभागी झाले होते. राज्यव्यापी आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यासाठी ही बैठक घेण्यात आली होती. यावेळी आमदार सतेज पाटील म्हणाले, ग्रामसभेचे ठराव घ्यायला सुरुवात करावी, सगळ्या घटकांना जाऊन भेटा, विकासाच्या आम्ही विरोधात नाही, गरज नसलेला मार्ग माथी मारू नका हे पटवून सांगा, प्रत्येक शक्तीपीठाला एक हजार कोटी द्या असं सांगा. शक्तीपीठ महामार्ग करणं म्हणजे भ्रष्टाचाराचे नवे कुरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. तारीख चर्चा करून मे शेवटच्या आठवड्यात ठरवू. पुढच्या आठ दिवसात सर्व पक्षीय लोकप्रतिनिधींना भेटा आणि दबाव येईल तिथे आठ दहा पैकी जिल्हाधिकारी प्रांत यांच्याशी आपण बोलू. हातात हात घालून हा लढा यशस्वी करूया असंही सतेज पाटील म्हणाले. यावेळी राजू शेट्टी म्हणाले, शक्तीपीठमुळे मोठा भ्रष्टाचार होणार आहे. सांगली kolhapurला महापुराचा धोका निर्माण होणार आहे. शक्तीपीठामुळे सर्वच बाधित होणार, त्यामुळे सर्वव्यापी आंदोलन व्हावे, प्रत्येक तालुक्यात मेळावा घेतला जावा आणि दोन हजार एकोणीसचा कायदा धाब्यावर बसवून एकोणीसशे छप्पन्न नुसार भूसंपादन होणार आहे. त्याचबरोबर शक्तीपीठ महामार्ग बनवणे हा स्वतःच्या फायद्यासाठी तुघलकी निर्णय घेतला असल्याचं राजू शेट्टी म्हणाले. यावेळी आमदार कैलास पाटील म्हणाले, आम्ही पाठीशी खंबीर आहे, ग्रामसभेत ठराव घ्यावा. त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या भीतीने स्थानिक आमदार काम करतील. यावेळी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे सहसंपर्क प्रमुख विजय देवणे म्हणाले, विकासाच्या नावावर काहीही करायचं हे काम सरकारचं असून इकोसिस्टीम गावांनी हरित लवादामध्ये जावं, जिल्ह्यातले जेवढे आमदार त्यांना अडचणीत आणा. भुदरगड, आजरा, राधानगरी बाधित पावसाची गावं, त्यामुळे निर्णय घ्यावा, आरपार लढाई येणाऱ्या लोकांचे हल्ले परतवून लावा असंही विजय देवणे म्हणाले. शक्तीपीठ महामार्गाला सर्वच बारा जिल्ह्यातून विरोध होत आहे. कोणत्याही जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांनी समर्थन दिले नाही. याचबरोबर मोजणीसाठी आलेले अधिकारी यांना रोषाला सामोरं जावं लागलं. आमिष दाखवण्याचा प्रयत्न केला जात आहे, मात्र आम्ही ठाम आहोत असं बाधित शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. नांदेड जिल्ह्यातील सतीश कुलकर्णी म्हणाले, जिल्ह्यामध्ये तीव्र संघर्ष आहे. यशवंतराव चव्हाण यांनी समृद्ध केलेला जिल्हा वाळवंट बनतोय. सरकारने दखल घेतली नाही. सामूहिक आत्मदहनाचा प्रयत्न केल्यानंतर तरी दखल घेतील, अशा प्रतिक्रिया नांदेड मराठवाडा या भागातील प्रतिनिधींनी या ऑनलाईन बैठकीवेळी व्यक्त केल्या. या ऑनलाईन बैठकीत आमदार अरुण लाड, आमदार रोहित आर आर पाटील, लातूर ग्रामीणचे माजी आमदार नाना भिसे, परभणीचे किसान सभेचे अध्यक्ष राजन क्षीरसागर, माजी आमदार संजय बाबा घाडगे, अमरीश घाडगे, गोकुळ दूध संघाचे संचालक प्रकाश पाटील, भुदरगड काँग्रेस नेते राहुल देसाई, सम्राट मोरे गारगोटी, कृष्णात पाटील साजनी, संपत देसाई, शिवाजी मगदूम, सुई वाडकर, सुदर्शन खोत आदी सहभागी झाले होते. MAZA MAHARASHTRA NEWS kolhapur.